नाशिकमधून बातमी येते. नाशिकमधील कसारा घाटात भीषण अपघात झालेला आहे. ब्रेक निकामी झालेल्या कंटेनरने वाहनांना धडक दिली आहे. तर नाशिक मुंबई महामार्गावर नवीन कसारा घाटात रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झालाय. ब्रेक निकामी झालेल्या कंटेनरने पुढे चालणाऱ्या 4 वाहनांना धडक दिली आहे. तर अपघातात 3 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. जखमीत 2 लहान मुलांचाही समावेश आहे. तर कंटेनर ड्रायव्हर कंटेनरमध्ये आणि एक लहान मुलगा कारमध्ये होता. तर एक तासाच्या अथक प्रयत्नांनी महामार्ग पोलीस आणि रूट पेट्रोलिंग टीमनं यांना बाहेर काढलेला आहे. पुढील उपचारासाठी कसारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे नाशिकमधील कसारा घाटात भीषण अपघात झालाय. ब्रेक निकामी झालेल्या कंटेनरने वाहनांना धडक दिली आहे. तर अपघातात 3 जण जखमी झालेले आहेत. जखमींमध्ये 2 मुलांचाही समावेश आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.